बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण दोन गणितं पाहणार आहोत. बघा, कामगारांच्या कमतरतेमुळे एका कारखान्यातील उत्पादन 20% कमी झाले. कामगारांच्या कमतरतेमुळे एका कारखान्यातील उत्पादन 20% कमी झाले, तर कारखान्यातील उत्पादन पूर्वी इतकेच होण्यासाठी एकूण तासात किती टक्क्याची वाढ करावी लागेल? बघा, कामगार कमी झाले त्याच्यामुळे उत्पादन काय झालं, 20% कमी झालं. तर मात्र उत्पादन आपल्याला तेवढं ठेवायचं आहे, पूर्वी इतकं ठेवायचं आहे, तर तासात किती टक्के वाढ करावी लागेल? बघा, कामगार कमी झाले तर त्यांच्या काम करण्याच्या तासात जर आपण वाढ केली तर उत्पादन पूर्वी इतकं होईल, तर ती वाढ किती टक्के करायची हेच आपल्याला विचारलेलं आहे. बघा, यापूर्वी काय करू आपण, एक थोडीशी माहिती बघू. बघा, आता मी काय सांगितलेलं इथं बघा, बघा इथं काय सांगितलेलं मी, पूर्वी इतकाच खर्च, पूर्वी इतकेच उत्पादन, काहीही समजा पूर्वी इतकेच ठेवायचे असेल, म्हणजे प्रश्नामध्ये पूर्वी इतकंच, मग काही असो, आपण अनेक उदाहरणं पाहिलेले आहेत. समजा साखरेच्या खर्चात वाढ झाला, हां, मात्र बघा साखरेच मात्र जर पूर्वी इतकेच जर त्याचं हे ठेवायचं असेल, वापर पूर्वी इतका ठेवायचा असेल तर साखरेचं म्हणजे घट किती करावं लागेल, म्हणजे कुठलंही असो काहीही असो, जर पूर्वी इतकंच किंवा पहिले इतकंच असे जर शब्द असतील त्या गणितामध्ये तर छेदात नेहमी काय घ्यायची, वजाबाकी. छेदात काय करायचं नेहमी वजाबाकी घ्यायची आणि अंशात नेहमी गुणाकार, आणि छेदात काय करायचं नेहमी वजाबाकी घ्यायची. बघा मग आता इथं काय कसं सॉल्व करायचं, काय म्हणतं आहे 20%, मग काय करायचं 20 गुणिले 100, 100 कंपल्सरी घ्यायचं प्रत्येक वेळेस, आणि खाली काय करायचं 100 मायनस 20 घ्यायचे, वर्षी 20 गुणिले 100, कारण आपल्याला पर्सेंटेजमध्ये काढायचं आहे ना, म्हणून पर्सेंटेज हे 100ला असतात, म्हणून 100 प्रत्येक वेळेस घ्यायचं. बघा 20% म्हणलं ना, म्हणून 20 गुणिले वर 20 गुणिले 100 घ्यायचं आणि छेदात 100 मायनस 20 घ्यायचं, कारण काय म्हणलं पूर्वी इतकंच हा शब्द ह्या गणितामध्ये आहे. आणि आपण काय पाहिलं आताच, पूर्वी इतकंच असं असेल तर नेहमी छेदात काय करायचं वजाबाकी घ्यायची. बघा मग आता अंशात बघा हे 20 गुणिले 100 जशाच तसं ठेवले आणि छेदात काय आले मग 100 मायनस 20, छेदात किती आले मग 80. बघा मग आता कॅल्क्युलेशन करायचं, हा 0 0 कटला, ओके, 0 0 कटल्यानंतर हे बे एक बे आणि हे बे चोक 8, मग आता अंशात किती राहिले 100 आणि छेदात किती राहिले 4, मग 4ने या 100ला भाग दिला तर उत्तर किती आले 25%. ओके, अशा प्रकारे मग 25% काय झाली, 25% काय करावं लागेल, वाढ करावं लागेल, कारण इथं काय विचारलं त्यांनी, वाढ किती करावं लागेल असं विचारले, म्हणून 25% वाढ करावी लागेल. याच प्रकारचं दुसरं गणित पाहू.
बघा आता हे दुसरं गणित, इथं काय म्हणतंय, साखरेची किंमत 25% वाढली, मात्र खर्च तेवढं ठेवायचा आपल्याला. किंमत किती वाढू द्या पण खर्च समजा आपण घरात समजा कुटुंबाला 100 रुपयाची महिन्याला समजा साखर लागते, तिची किंमत 25% वाढली म्हणजे ती किती झाली, 125 झाली. पण खर्च आपल्याला तेवढा ठेवायचा आहे, किंमत किती वाढू, आपल्याला साखर पहिले 100 रुपयाची विकत घेत होतो, आता पण 100 रुपयाचीच घ्यायची. मात्र मग काय होईल, साखर कमी होईल ना, 100 रुपयात खर्च किंमत जर वाढली असेल तर मात्र खर्च तेवढा ठेवायचा असेल तर साखर आपल्याला कमी वापरावं लागेल. अगोदर समजा आपण 2 किलो वापरत असेल तर आता आपल्याला 1.5 किलोच वापरावं लागेल. असं म्हणजे तिच्यात एक उदाहरण सांगतो मी, अशी घट करावं लागेल, अशी कपात करावं लागेल, नेमकी किती करावं लागेल हेच आपल्याला पाहायचं आहे. बघा इथं पण काय म्हणतं आहे, खर्च तेवढाच. बघा खर्च तेवढाच म्हणजे पूर्वी इतकाच ठेवायचा असेल. बघा आता आपण पहिलेच पाहिलं, जर काही बी पूर्वी इतकं ठेवायचं असेल तर छेदात काय घ्यायचं म्हणलं नेहमी वजाबाकी, छेदात काय करायचं नेहमी वजाबाकी घ्यायची आणि अंशात तर नेहमी गुणाकार घ्यायचा. मग इथं काय दिलेलं आहे 25%, मग अंशात काय घेणार आपण 100 गुणिले 25 आणि छेदात काय घेणार 100 मायनस 25. मग हे 100 गुणिले 25 जसं ठेवायचं आणि ह्या 100रातून 25 गेले तिथे किती राहिले 75. मग हे 75नं कॅल्क्युलेशन केलं, 25 एक 25 आणि 25 त्रिक 75. मग वर किती राहिले 100 आणि खाली किती राहिले 3. मग 100ला 3ने भाग दिला तर उत्तर काय येतं, उत्तर काय येतं 33.33. ओके, अशा प्रकारचे गणित होते. याचा दुसरा टाईप आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, कारण छोटे छोटे व्हिडिओ बनवले तर तुम्हाला बी पाहायला इंटरेस्ट येईल आणि मला बी सांगायला इंटरेस्ट येईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.